नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अम्ब्रेला स्लीव्सचं पेपर कटिंग पाहणार आहे. आपण जे पेपर कटिंग करणार आहे तेच तुम्ही तसंच कपड्यावरती ठेवून कटिंग केलं तरीही तुम्हाला स्लीव्स ती परफेक्ट जमणार आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर या इथे मी पेपर चौकोनी कट करून घेतलेला आहे आणि मी याची घडी घालून घेतलेली आहे 4 पदरी. असा एकदा दुमडायचा आणि परत आणि एकदा फोल्ड करून घ्यायचा, तर याचे 4 पदर तयार होतात. तर या इथे पहा, उंची आहे आपली 5 इंच, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 6 इंचावरती मार्किंग केलं. तर आपल्याला जे आपण दुमडले फोल्ड बाजू आहे आणि जिथे कोना तयार होतोय तिथून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर बघा, मी कोपऱ्यातून 6 इंच उंची घेतलेली आहे. तसंच पुढे टेप ठेवायचा, म्हणजे त्या कोपऱ्यातूनच टेप ठेवून असं सर्कलमध्ये आपण उंचीचं मार्किंग करणार आहे. बघा, आता इथे आपण 6 इंचाचं मार्किंग करायचं आणि याला आता आपण आकार देऊन घेऊ. या इथे अशा पद्धतीने मी आकार दिला आणि याला आपण कट करून घेणार आहे आधी, सर्वात आधी, आणि नंतर मग आपण आर्महोलचा शेप देणार आहे. तो कसा द्यायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी आपण कट करून घेऊ. तर कट केलं की आपला गोल तयार होतो, एक सर्कल तयार होतो अशा पद्धतीने. आता आपण याचे सेंटर काढायचे आहेत. तर दुमडल्यामुळे याचे सेंटर आपल्याला आपोआपच निघालेले आहेत. तर तिथे आधी आपण मार्किंग करून घेऊया. या इथे प्लस तयार होतं, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. तुम्ही कोणत्याही एका बाजूला मार्किंग करून घेतलं तरी चालेल, पण आपल्याला गोलाई द्यायला मुंडा घेराची सोपं जावं यासाठी आपण हे आखून घ्यायचं आहे. आता बघा, या इथे कोणत्याही तुम्ही एका बाजूला आर्महोलची गोलाई द्यायची आहे. एकतर ह्या साईडला गोलाई द्या, नाही तर एकतर पुढच्या साईडला गोलाई द्यायची. सेंटरमध्ये गोलाई आपल्याला द्यायची नाही. तर मी या इथे ब्लाऊज घेतलेला आहे आणि आता ब्लाऊजचा मुंडा घेर मोजून दाखवते तुम्हाला आणि त्या मुंडा घेरावरून आपण मार्किंग काढायचं आहे.
आता या इथे मुंडा घेर बघा शोल्डरपासून आपण फिटिंग केलेला आहे तिथपर्यंत 8.5 इंच आपला मुंडा घेर येत आहे अशा पद्धतीने. तर याचा डबल केला की 17 इंच होतो. 17 इंच मुंडा घेर आहे तर आपण त्याचा चौथा भाग करायचा आहे, 4.25 इंच येतो. 4.25 इंचावरती मी आधी मार्किंग करून घेतलं आणि पुढे 1 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. या इथे आपलं थोडंसं मार्जिन शिल्लक राहत आहे, पण जर बाही मोठी असेल तर या इथे जादा शिल्लक राहतं. तर 5.25 इंच आलेला आहे तर 5.25 इंचाचाही आपल्याला मध्य करायचा आहे अशा पद्धतीने. बघा मी मध्य करून घेतला. आता जो आपण आधी 4.25चा पॉईंट दिलेला तो आपल्याला आता काही कामाचा नाही आहे. तर बघा अडीच आणि एक रेष वरती आलेली आहे. तर जो आपण सेंटर केलेला आहे तिथून पुढे आपलं जे मध्यापासून पुढे मार्किंग आलेलं आहे तेच आपण मार्किंग सगळीकडे टाकणार आहे. अडीच आणि एक रेष असं बघा आपण मार्किंग टाकत जायचं आहे. आता या इथे आलेला आहे. अशा पद्धतीने सर्कल तयार करायचा पॉईंट देत देत. आणि आता याचा आपण सर्कल तयार करून घेऊया. आकार थोडा जरी चुकला तरी आपलं मुंडा घेर कमी किंवा जास्त होतो, त्यावेळेस आपण परत आणि आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता आपण मुंडा घेर मोजायला स्टार्ट करूया. कोणत्याही एका साईडला आपण टेप लावायचा आणि असा पकड पकडत मुंडा घेर मोजायचा आहे. तर बघा मी कसा मोजते मुंडा घेर. तर या इथे आपला मुंडा घेर आलेला आहे 16 इंच. तर आपला मुंडा घेर होता 17. तर आता आपण जरा आकार व्यवस्थित देऊन घेऊ. थोडा आपण बाहेरून आकार घेणार आहे म्हणजे आपला मुंडा घेर बरोबर येणार आहे. आता बघा इथून आपण निम्म्यापर्यंत जो निम्मा सर्कल आहे इथपर्यंत मोजलं तरी चालतो. म्हणजे जर 8.5 आला तर 8.5चा पूर्ण 17 इंच होतो. तर बघा या इथे आपला मुंडा घेर निम्म्यापर्यंत 8.5 इंच आलेला आहे. म्हणजे इकडे 8.5 इंच आहे तर तिकडून 8.5 इंच म्हणजे 17 इंच आपला बरोबर घेर होणार आहे.
तर आता आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर कसं कट करायचं हा सर्कल, तर आपण ही बाही अशी दुमडून घ्यायची आणि जो अर्धवर्तुळ आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. पण सेंटर करताना आपल्याला बरोबर सेंटर करायचं आहे, थोडेही मागं पुढं नाही झालं पाहिजे, नाहीतर एकीकडे मुंडा घेर जास्त आणि एकीकडे कमी असं कट होईल. तर बघा, अतिशय सावकाश असं मी हा घेर कट करून काढला आणि अशा पद्धतीने आपली बाही तयार होणार आहे. आणि ही जी साईड आहे ती आपली फिटिंगची जी असते लाईन त्या साईडला जाणार आणि ही साईड आहे ती आपली वरती दंडावरती येणार आहे. आणि आपण अम्ब्रेला स्लीव्जला पिको करायचा आहे, म्हणजे छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून पहा. कधीही आपण मुंडा घेराचं मार्किंग सेंटरला करायचं नाही, एका साईडला करायचं आहे, नाहीतर बाही चुकेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला अम्ब्रेला स्लीवचं कटिंग आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.